Good morning, good morning.
Good morning.
हे लोक किती सकाळी उठले, सकाळीच उठतात ते लोक, सात वाजता. किती वाजता काम चालू केलं त्यांनी? तर कसं केलं गॅसचं?
काय चालू आला ना?
ते गॅस साफ कधी केला? हो, अरे पण कसं केलं ते सांगा ना. हिरो बनणार कधी, कसं केलं ते सांगा.
साफ करतो तसंच केलं आणि काय
मी पण केलेला, मला नाही जमला. कसं केलं सांगा. कुठे कुठे काडी घातली ती?
काय नाही, ते बर्नर बिर्नर घातून हे ते सगळं साफ केलं. बाकी
कुठेच खातात, कुठेच. स्वतःसाठी नवीन बूट आणले.
स्वतःसाठी आणले म्हणजे आता मला चप्पलच नाही तर मी काय करू आता?
मला मला पण आणा असे.
तुझ्या मापाचे मिळतात की नाही शंका आहे.
शंका नाही, आणा ना, मिळणार आहे. अकरा नंबर, अकरा नाही दहा नंबर. माझी बुटाची साईज घेऊन जाणे आणा. हा ना, स्वतःसाठी लगेच आल्याला नवीन बूट आणले बघ.
अरे मूर्ख, एक वस्तू आली पायात घालायला तर ते बाकी काय
ही स्टायलिश, तुला स्टायलिश वगैरे आणले. मला पण सेम सेम असे आणा, सेम.
हा? मिळेल मिळेल चालेल.
हा,
अकरा नंबर का दहा नंबर मला माहित नाही.
मोठे आणले चालेल, मी ते टाईट करून घालेल. तर हा गॅस ती पेटत नव्हता नीट, सकाळी उठून पप्पांनी साफ केलाय, पण सांगणार नाही, फुटेज खाणार. साफ केलंय ते असं आणि तसं.
असं आणि तसं.
आज रोटी मेकर वापरणार ना? जिम वरून येतो मग आपण व्हिडिओ शूट करूया.
थू. आमच्या असं आहे, तुमचं असं आहे ना, आमचं असं आहे.
अबे साले.
I am danger man.
मला घाबरता काय डेंजर आहे.
I no no you like you mind you नात ना, तर I am respect you.
I respect you. I
No no I respect you small girl my.
ती तेच बोलते, तिने तुम्हाला करेक्ट केलं, तुम्ही ते नाही बोलली तुम्हाला.
होय, आपलं काय.
होय, पण ते तुम्ही तुम्ही कराटे करतात, ते काय करतात? काय काय बा
फू करताय.
Oh no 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 kung fu.
खराब असावा बघा. लिफ्ट मध्ये एंटर केलं की लाईट गेली. Calling for help. तुमच्याबरोबर कधी असं झालंय का? हे भगवान. ती बॅकअप मोडवर गेली वाटतं, माझ्याच फ्लोअरला उघडली. हे बघा, कधी पॅनिक होऊ नका असं काय झालं तर. काही लोक एवढी पॅनिक होतात, मी काय करू काय नाही होणार. शांत राहायचं. पॅनिक होऊन आपण आपल्याला अर्ध घाबरवतो. शांत राहायचं, कोण ना कोण येईल मदतीला. आणि आताच्या लिफ्ट अजून ऍडव्हान्स झाल्या, त्या अशा बॅकअप मोडवर जातात, स्वतःच चालू होतात आणि मग खाली जातात. तर लवकर जाऊन यावं लागेल, कारण रोटी मेकर टेस्ट करायचं आहे. गुड मॉर्निंग. म्हणून पटकन जाऊन आता व्यायाम करून. आंखों में आंखों में कर बातें, good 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 good. ये आज भी कोई नहीं, आज अकेला राजा व्यायाम करेगा. आज आपण पुरा ओनर आहे जिम का. जय श्रीराम. आत्ता मला कळलं जिम मध्ये कोण का नाही, लाईट गेली आहे ना म्हणून. पण ठीक आहे, आपल्याला काय रुटीन ठेवायचं आहे. मग खिडक्या उघडे. हा हा, चला व्यायाम चालू करूया.
झाला वर्कआउट. मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला सांगायला विसरलो, आता सांगतो. आज आहे सहा जून, म्हणजे आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा. आज रायगडावर खूप मोठ्या जल्लोषात हा उत्सव साजरा केला जातो. माझी पण खूप इच्छा आहे कधीतरी तिकडे जाऊन हा सोहळा प्रत्यक्ष अनुभवावा, कारण हा दिवस आपल्याला स्वराज्याची आठवण करून देतो आणि त्याचं महत्त्व काय हे समजवतो. आणि शिवरायांचं असणं आपल्यासाठी किती मोठं भाग्य आहे हे आपल्याला सांगून देतं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय. लाईव्ह राज्याभिषेक सोहळा.
And pat and uh, flatten the ball slightly using your hands and place on the bottom. So there is room for the dough ball to roll it.
बैगन.
सोप्या शब्दात सांगा, चालू करू की नको?
हा करा ना.
<laughs> माझी सुगरण हळदी कुंकू लावते, व्हेरी गुड. दिसत नाही पण ठीक आहे. हा झालेला आहे चालू आमचा पहिला रोटी मेकर. ही बघा लाईट पेटली. गरम होईल ते कसं कळेल? कळेल ना आपल्याला.
लाईट बंद होतो.
पहिल्यांदाच आहे मग जरा कन्फ्युज होतो आम्ही. लाईट अजून बंद नाही होते. चिकटली, ठीक आहे. पहिली आहे ना, पहिली रोटी तर ठीकठाक दिसते. आता दुसरी बघूया, कारण त्यांनी मॅन्युअल मध्ये लिहिलंच आहे की पहिली रोटी तुम्हाला खावी लागणार. आता ही दुसरी ट्राय करतोय आपण. परत दाबा, असा आवाज येतो.
I don't know. जास्त दाबली मी,
अरे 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 अरे,
जास्त दाबली.
इसको ज्यादा जोर लग गया, ये तो फटी गई. आएगा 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 आएगा, चलेगा, कोई बात नहीं. ती मध्ये का नाही ठेवत आहे आपण, मला ते नाही समजत.
तिकडे लिहिलंय साईडला ठेवा म्हणजे त्याला स्प्रेड व्हायला जागा मिळेल.
हे पराठे होत आहेत सध्या. बापरे, काय गरम येतात ती, जाम गरम होते. चपात्या होत आहेत असं म्हणेन मी, पण थोडं प्रॅक्टिसची गरज आहे, कारण त्याच्यावर किती प्रेशर टाकायचं आहे, किती टेम्परेचर ठेवायचं आहे, हे थोडं शिकायला लागणार आहे. हळूहळू रोज आता प्रणिता दोन दोन चपात्या ह्याच्यावर ट्राय करून बघा. है काय
हो.
ते रोटी मेकर मध्ये बनवले <laughs> अजून, म्हणजे आता ते सुरुवात आहे ना, आम्हाला माहित नाही, म्हणून हळूहळू शिकणार.
अशा होतात.
आणि उवी ही आपली ओळख आहे, समजलं काय?
हा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की Very good.
जय.
या माझा छोटा मावळा किती मस्त दिसतोय रे, व्हेरी गुड. तर ओवीला शाळेत सोडलंय आणि आम्ही आता चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घ्यायला. ऑब्विसली रायगडवर जाऊ शकत नाही म्हणून आम्ही इथे आता डोंबिवली छत्रपती शिवाजी महाराज चौक जे आहे तिकडे जाऊन राजांचं दर्शन घेणार आहे. चला, आता मी आहे या डोंबिवलीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राजांचं दर्शन घ्यायला आलोय. ती सुंदर आणि भव्य पुतळा आहे बघा महाराजांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आम्ही आता आलोय डोंबिवली स्टेशन ईस्टला शॉपिंग करायला आणि या मॅडमने बघा शॉ नवीन स्लिंग घेतली आहे. बाहेर आलो तर काहीतरी आपण घेणारच.
लिस्ट मधल्याच घेतले मी, प्लीज.
रिच्युअल्स प्रमाणे आम्ही परत थांबलो आहे उसाचा रस प्यायला. गाडी मस्त वाटते माझी. अरे आलं, thank you. पावसाच्या आधी घरी पोचलो आम्ही, नशीब. जेवायला मेनू साधा आहे पण पप्पाने आंबा आणलाय.
हा,
हा कुठला आंबा आहे? तोतापुरी.
तोतापुरी.
क्या बात आहे. कच्चा आहे काय?
येडायच का? हे आंबे असेच असतात, नरम नाही आणायचे, हे कडक आण. पारंबीपासून कापू नको. पारंबीपासून काप. याच्यात असं, याच्यामध्ये आतमध्ये भुंगा कसा असतो सांग?
कसं असतं मला काय माहित.
काय माहित, हे आंबे
तो ब्लॅक कलरचा किडा.
ते पण खातात, ते पण खातात काय?
त्याला काय होते?
भुंगा, भुंगा पण खातात.
खायचा प्रश्नच नाही ते.
तुम्ही बनवले? तुम्ही बनवले? तुम्ही बनवले?
भेंडी भेंडी बटाटा
आलू भेंडी, भेंडी बटाटा एकच मराठीमध्ये
स्टाईल.
स्टायलिश. Good evening. पावसासारखं वातावरण आहे म्हणून ओवीला मोठ्या गाडीतून आणायला चाललोय आम्ही शाळेत. हे बघा माझी ब्लॅक बीस्ट. गाडी आतून स्वच्छ पण बाहेरून जरा खराब झाली आहे. उद्या धुवायला लागेल कारण परवा जायचं आहे गाडी घेऊन बाहेर. तर प्रणिता ओवीला आणायला गेली आहे. मी इकडे गाडीतच बसलोय कारण इकडे शाळेजवळ गाडी पार्किंगला बिलकुल जागा नाही आणि छत्री पण एकच होती म्हणून म्हटलं तिलाच जाऊ दे. आणि तोपर्यंत मी गाडीत बसून इथे व्हिडिओ एडिट करत बसलोय. डेली व्लॉग्स टाकणं खरंच खूप हेक्टिक आहे पण मजा सुद्धा येते कारण तुम्ही लोक असे प्रोत्साहन देताय, माझ्या व्हिडिओला लाईक्स देताय, त्याने मला मोटिवेशन मिळतं आणि त्या मोटिवेशनसाठीच किंवा त्या प्र-, त्या प्रेमासाठीच मला डेली व्लॉग्स टाकणं खूप आवडतं. I hope तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. तर मला यावं लागलंय फायनली कारण ओवीच्या स्कूल युनिफॉर्म आलेत, ते कलेक्ट करायचे. आणि ही बघा ओवी, ती गर्दी आहे आणि तो युनिफॉर्म आहे व्हाईट कलरचा. पीटी युनिफॉर्म असा आहे का?
पण नाही, तो ह्याचा आहे आपला प्री प्रायमरी आहे ना त्यांचा आहे.
अच्छा, हा. एवढा वेळ थांबून काय कळलं, ओवीची साईजच नाही. मग आता परत मंडेला यायचंय कलेक्ट करायला अकरा ते नऊ मध्ये. ही ओवीची क्लास टेस्ट होती इंग्लिशची ना.
हम्म.
Very good. किती मिळाले? Nine and half out of ten. अर्धा मार्क कुठे खाल्ला?
हम्म.
तिथे. Together we always eat dinner. आम्ही सगळे एकत्र जेवतो. मग काय होतं क्वेश्चन काय होतं? हो, arrange the words. We always eat together dinner. We always eat dinner together असा आन्सर आहे. कळलं का? पण very good. Nine and half is a good score out of ten. Very good. मला एवढे मिळाले नव्हते.
हे खाणार आहे का?
तर हे काय आणलंय नवीन? हे काय?
स्क्विड गेमच आहे.
Squid game Koryo Ramen.
हे खाणार मला नाही विचारलं, मग तो मला नाही विचारलं ते मी पण खाऊ शकतो.
स्क्विड गेमचं मी खात पण नाही ते.
त्यांना विचारा, त्यांना मला नको आहे, पण त्यांना विचारा, त्यांना खायचं का विचारा.
मी खायचे कमीच आहे याच्यात.
बघू जरा, बघू मला.
कमीच आहे.
ए ती डॉल कशी बोलते बोलून दाखव ना, बोला लवकर. हेच बोलते का नक्की का काय ते?
खरंच हेच बोलते.
<laughs> का तुम्ही मला नकोय. कुठलं
Spicy kimchi ramen.
कसं आहे ओवी, लवकर टेस्ट करून सांगा कसं आहे. ए, तुम्हाला तर काय पण आवडत चल,
उद्या उद्या नवीन फ्लेवर वालं, चीज वालं.
अजिबात नाही.
पप्पा प्लीज.
मम्मी आली, मम्मी आली, कुठे मम्मी आले?
आली मम्मी आली.
मम्मी आली. अंडी आणि ब्रेड घेऊन आली मम्मी माझ्यासाठी. यांचं रामेन झालं खाऊन, आता माझी बारी. हातात बघू बघू काय काय घेतलंय बघू, दाखवा.
अरे ते काय नाही, जुनी चप्पल आहे त्याची.
ते त्यांचं ते छत्री बघू, नवीन छत्री आणली आहे. त्या बात कितीला मिळाली? हा गेस करा किती असेल? दोनशे, दोनशे, दीडशे, तीनशे. मी असतो तो दोनशे ला आणली असते, असे पप्पा बोलतात. <laughs> असे तर बाबा बोलतात, मी असते तर दोनशे ला आणली असते. आणि ब्रेड, अंडी आणि चप्पल कुठे आहे? चप्पल बाहेर ठेवले, जाऊ दे. चला प्रणिता, पटापट अंडा ब्रेड काढून द्या यार प्लीज.
थांबा, मला सूप पिऊ द्या, मी आणणार बनवून.
चांगली वाटते छत्री, मोठी आहे. सुहाना सफर और ये मौसम हसी, हमें डर है हमको जो.
युजलेस.
लागली तिला. क्या बात है. ओ हो हो, आज रात का नाश्ता फुल फ्राय ऑमलेट पण आहे, नीट ढवळलेलं ऑमलेट पण. तर मग आता मी हे जेवून घेतो आणि हा ब्लॉग इथेच संपवतो. I hope तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglach in marathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.